नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज लोकसभेच्या मतदारसंघाचं परिसीमन आणि एन डी आघाडी याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेच्या मतदारसंघाचं परिसीमन करण्याचं धोरण ठरवलेलं असून उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान आदी हिंदी भाषिकमध्ये डबल लोकसभेचे उमेदवार करण्याचा प्रस्ताव आहे. दोन हजार सव्वीसच्या जनगणनेनंतर लोकसभेच्या मतदारांचं परिसीमन होणार असून सुमारे नऊशेच्या अधिक लोकसभा मतदारसंघ हे भारतीय जनता पार्टीने सुनिश्चित केले असून याबाबत एन डी एमध्ये नाराजी पसरलेली आहे. प्रस्थापित लोकसभा परि परिसीमन केल्यामुळं दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत अशी लढाई होण्याची शक्यता आहे आणि दक्षिणेचं महत्त्व कमी होणार आहे. परिसीमनानंतर दक्षिण विभागाचं महत्त्व कमी होणार आहे. संसदेमध्ये आता एकूण पाचशे त्रेचाळीस खासदार असून भारतीय जनता पार्टीचे दोनशे चाळीस आहेत, तर त्यांना पाठबळ देणारे असे सुमारे बत्तीस ते पस्तीस खासदार आहेत आणि संख्याबळ पाहता एन डी आघाडी जवळजवळ तीनशेच्या वर म्हणजे बहुमतापर्यंत आहे आणि एन डी एचे घटक दल चंद्राबाबू नायडू तसेच देवी गौडा असे मिळून वीस खासदार हे दक्षिण भारतामधून येतात. आंध्र प्रदेश, कर्नाटका, तेलंगणा आणि केरळ राज्य असं मिळून जवळजवळ सेहेचाळीस खासदार आहे आणि या सेहेचाळीस खासदारातील बहुसंख्य खासदार हे चंद्राबाबू नायडू यांचे आहेत आणि लोकसभेमध्ये हंग असेंब्ली असून या सव्वीस ते सत्तावीस खासदारांना अत्यंत महत्त्व आहे. लोकसभेच्या परिसीमनानंतर जागा वाढल्यामुळे सदरचं परिसीमन हे लोकसंख्येनुसार करावं असं भारतीय जनता पार्टीला वाटतं.
तर एन डी एच्या घटक दलातील चंद्रबाबू नायडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, केरळ येथील खासदारांचं असं म्हणणं आहे की आहे ते राज्यांना ज्या पद्धतीने लोकसभेच्या सीट आहेत त्याच राहिल्या पाहिजेत आणि त्या त्या राज्यामध्ये जर परिसीमन केलं आणि आता आहेत तेवढेच लोकसभेचे खासदार जर ठेवले तर प्रादेशिक समतोलता राखण्यास मदत होणार आहे. एकूण पाचशे त्रेचाळीस खासदारापैकी वीस खासदार हे केरळमधून येतात. चंद्राबाबू नायडू यांच्या आंध्र प्रदेशमध्ये मधून सुमारे बावीस ते तेवीस खासदार येतात आणि तेलंगणामधून पाच ते सहा खासदार असं मिळून सेहेचाळीस खासदार आणि त्या खासदारांच्या टेकूवर हे केंद्र सरकार आहे. उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी खासदार आहेत आणि तिथे डबल झाले ते एकशे ऐंशी होऊ शकतात. राजस्थानमध्ये पंचवीसशे पन्नास होऊ शकतात. आणि त्यामुळं लोकसंख्येनुसार जर परिसीमन केलं तर ज्या ठिकाणी बी जे पी शासित राज्य आहे उत्तर भारतामध्ये, तिथे मोठ्या संख्येने खासदार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येऊ शकतात आणि प्रादेशिक असमतोलता निर्माण होऊन प्रादेशिक पक्षांचं महत्त्व कमी होणार आहे. केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि केरळ या भागामधील जे काही उत्पन्न आहे देशाच्या तिजोरीमध्ये टाकणार ते अडतीस ते चाळीस टक्के आहे. एवढा जी डी पी हे राज्य देतात, ते प्रगत आहेत आणि या राज्याने आपली लोकसंख्या ही नियंत्रित ठेवली आहे. याउलट उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार या भागामध्ये मोठ्या संख्येनं लोकसंख्या वाढलेली आहे आणि तिकडून जी डी पी वगैरे सरकारला महसूल काही मिळत नाही. आणि भारतीय जनता पार्टीने जर परिसीमन केलं तर प्रादेशिक असमतोलता निर्माण होऊ शकते आणि लोकशा लोकसभेचे खासदार हे उत्तर प्रदेशमधील उत्तर भागामध्ये जास्त असतील आणि दक्षिण भागातील खासदार कमी होतील आणि त्यामुळे त्यांना मिळणारा जो निधी आहे कमी होणार आहे आणि प्रादेशिक असमतोलता निर्माण होऊ नये म्हणून एन डी एच्या घटक दलांनी हे परिसीमन होऊ नये अशी मागणी केलेली आहे. यापूर्वी अटल सरकार असताना देखील भारतीय जनता पार्टीने प्रयत्न केले होते, की लोकसंख्येचं लोकसंख्येप्रमाणे लोकसभेच्या मतदारसंघा मतदारसंघाचं परिशीमन करायचं. परंतु त्यावेळेला नायडू यांचा विरोध, त्यामुळं हे बारगळलेलं प्रकरण आता परत भा भारतीय जनता पार्टीने आणलं तर एन डी एच्या घटक दलामध्ये अस्वस्थता निर्माण होऊन एन डी एमध्ये फूट पडण्याची शक्यता आहे आणि सरकार देखील पडण्याची शक्यता आहे. याबद्दल भारतीय जनता पार्टीमध्ये मतप्रवाह आहेत, याबद्दल जनतेमध्ये संभ्रम आहे, याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.